उत्तम अण्णांच्या सारखा एक जोरदार कणखर असा नेता तुम्ही सगळ्यांनी हुडकून पुढे आणायचा प्रयत्न केलेला आहे अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे कधी विसरू नका आणि एकदा अपयश आलं की त्या अपयशाचा सारांश मनात ठेऊन जो माणूस आयुष्यभर काम करतो तो पुन्हा कधी अपयशी होत नाही उत्तम अण्णांना तुम्हा सर्वांचा असाच ताकदीन आशीर्वाद मिळावा एवढी विनंती करतो रावसाहेब दादांचा तर आशीर्वाद त्यांच्या मागे आहेच पण महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकातल्या दादांनी केलेल्या कामाची पुण्याही देखील उत्तम अण्णांच्या मागे आहे त्यांना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा ही विनंती करतो उत्तम अण्णांनी विनंती केली आणि खास पवारसाहेब या ठिकाणी मुद्दा म्हणून वेळात वेळ काढून या ठिकाणी आले आणि आपल्या बरोबर राहणाऱ्या माणसाला ताकद देण्याचा जो स्वभाव पवारसाहेबांचा आहे तो पुन्हा एकदा तुमच्या समोर या ठिकाणी दाखवून दिला याबद्दल पवार साहेब इथं आले याबद्दल त्यांचेही आभार या मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद पाटील साहेब अरे आता यानंतर माझ्यासाठी माझा सामान्य कार्यकर्ता महत्वाचा नेते काय आजही मी जन्माला घालू शकतो शंभरच्या वर असं म्हणणारे पवार साहेब या ठिकाणी उभे राहतात एक जोरदार टाळी आपल्या सर्वांच्या मधून होत्या या सुंदर शानदार सोहळ्यासाठी

आणि सहकार्य बंद एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी हजर राहतो साधून जीवनामध्ये अनेक लोक काम करत असतात पण त्यांनी केलेलं काम आणि त्याच्यामध्ये योगदान हे लोकांच्या अंतकरणामध्ये राहतं आणि लोक त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल अखंड भानानं कृतज्ञता व्यक्त करतात असं भाग घेता काही चौदा लोकांना मिळतं त्या या भागाच्या चौदा लोकांच्या मालिकेमध्ये रावसाहेब भातांचा उल्लेख हा अभ्यास करावा लागेल सरकारी चलवळीचे जे आणि एक संस्था उभं करण्याच्यासाठी चे त्यांचा पुढाकार मला त्यांचा जो फर्निचर होता माझा तो आमचे एकेकांचे सहकारी आज हयात नाही हा कोल्हाळ त्यांच्या फंचरंगा सरकारची साखर करताना कोल्हापूर जिल्ह्याचा एक सांगा करताना आणि त्या कारखान्यावर रावसाहेब स्वतः दहा पंधरा वर्ष संचालक होते आणि तिसरं सगळं काम बघितल्याच्या नंतर निफाणीवर सुद्धा हे काम केलं पाहिजे त्या दृष्टीनं या ठिकाणी सरकारी कारखानदारी उभी करायला ते निकष घेतले आणि त्याची वळ आज याच तालुक्याच्या ऊस उत्पादकांना चांगल्या रीतीनं मिळतात शेकडो कामगारांना काम दिलं त्याच्यामध्ये काम देत असताना कारखान्यामध्ये प्रशासनात गुणवत्ता कशी वाढेल याची काळजी घेतली आणि इतरांच्यासमोर आज त्यांनी अनेक चांगले आदर्श ठेवले साखर कारखाना जसा उभा केला तशा सोसायटी पटभाच्या सोसायटी याही उभ्या करण्याच्या उद्या त्यांनी कष्ट घेतलेले होते आणि त्यांचं काम किती आहे आणि लोकांचा त्यांच्या कामावर विश्वास किती आहे याचं एकच उदाहरण तुम्ही वळगाव इथली त्यांची सोसायची बघितली आणि त्याच्या त्या ठेवी बघितल्या त्या अकराशे कोटीच्या ठेवी सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या सोसायची ठेवल्या आणि त्याचं कारण त्यांच्या त्याचा प्रचंड आत्मविश्वास हा सर्वसामान्य ठेवी जाणारा चालत आहे आणि त्यामुळे ते खऱ्या अर्थानं होऊ शकले निफाळणी वाघ हा वजन कर एकेकाळी तंबाखूचं पीक हे निफाळणीचं वैशिष्ट्य होतं आता तंबाखूची वरीच जागा ही उसाने घेतली कारखानदारी आणि क्षेत्रवाद नवीन नवीन काही करता येईल याचा विचार करण्याचा दृष्टिकोन नेत्यांच्या मध्ये दिसतो महाराष्ट्राच्या दृष्टीनं कर्नाटकाच्या दृष्टीनं आणि उत्तर प्रदेशच्या दृष्टीनं ऊस धंदा ऊस पीक हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे एकेकाळी आपण साखर करत होतो आधी करतो पण जेव्हा साखर आता जाऊन चालणार नाही आता बदल करावं लागेल गेले तीन दिवस मी अध्यक्ष असलेल्या एका संस्थेनं ज्याचं नाव ना। वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट त्यांनी या साखरेच्या संबंधीची आंतरराष्ट्रीय परिषद आणि पुण्याला बोलवली होती काल उत्सव आणि त्या परिषदेला जवळपास बावीस देशाचे लोक आले आणि जवळपास पाच हजार शेतकरी जे प्रत्यक्ष उसाच्या धंद्यात आहेत ते देशाच्या काना आले आणि सगळी चर्चा जी त्या ठिकाणी झाली की ठीक आहे साखर आपण काढतो आता साखर होत राहून जाणार नाही मैपासून अल्कोल त्याच्यापूर्ण इथेनॉल त्याच्यापूर्ण हायड्रोजन आणि त्याच्यानंतर लोईंग विमान चालवण्याच्या साथी लागणारं जे फी आहे तिथपर्यंत हे आपल्याला जावं लागेल आणि दोन पैसे शेतकऱ्याच्या खिशामध्ये कुटुंबामध्ये अधिक कसा झाली त्या त्यासाठीची काळजी आज घेण्याची गरज आहे माझ्या मते निफाडी परिसर या दृष्टीनं अतिशय चांगला परिसर इथे कारखानदारी आणि त्या कारखानदारीला योग्य दिशा दिली तुम्हाला सगळ्यांनी पाठिंबा दिला तर हे काम या ठिकाणी नक्कीच घेऊ शकतो एकेकांचं तंबापू हे पीक हे जाऊन या ठिकाणी हे उसालं आणि उसाचं फिकाचं जे बदल जुन्यामध्ये झालेत ते बदल आज या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही हजारो लोकांना काम मिळेल आणि त्याबरोबर शेतकऱ्याला आणि कामगारांना दोन पैसे अधिक होतील ही स्थिती आज या ठिकाणी आहे आज देशामध्ये अनेक प्रश्न त्याचा उल्लेख जयंत केला पण राज्यकर्त्यांचं लक्ष या प्रश्नांच्या स्वरूपिकितासाठी किती आहे इतिहास आज जनतेच्या मनात सांगताना प्राधान्य कशाला द्यायचं साधी गोष्ट माझ्याकडे देशाचं खातं होत का होतं कृषी खात्याचं त्यावेळेला मला असं होतं की मी देशाच्या शेती मंत्राची शपथ घेतली आणि पहिल्या दिवशी माझ्याकडं एक फाईल आली आणि त्या फाईलमध्ये की नाकूजा जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या प्रकारची माहिती आहे मला स्वतःला आश्चर्य वाटेल हा देश शेती देश हा देश शेतकरी चालवता या देशाच्या बहुसंख्य लोकांचा होताचा प्रश्न शेतकरी करतो आणि तो शेतकरी आत्महत्येचा रस्त्या जातो मी त्याविषयी मुख्यमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की ज्या कुटुंबात आत्महत्या केली त्या कुटुंबातल्या लोकांना जाऊन आपण मिळतो त्यांचं दुःख समजून घेऊ असा समजून घेऊ आणि ते त्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवरनं नागपूर झालो नागपूरवरनं वर्ध्याचा दौऱ्या गावात गेलो ही आत्महत्या झाली होती आणि कारण बघितल्याच्या नंतर एकच कुटुंबातल्या लोकांनी सांगितलं की कर्ज काढलं होतं खाजली सावकाराचं ते व्याजाव्याज वाढत गेलं देण्याची ऐफत राहिली आणि एक दिवशी तो सावकार आला आणि त्यांनी घरातली भांडी कुंडी बाहेर काढली त्याचा लिलाव केला माझ्या घरात मुलीचं लग्न होतं आणि ते लग्न ज्याला घर चालवता येत नाही अशा माणसाच्या घरातली मुलगी करायची नाही या भावनेचं लग्न बोललं आणि म्हणून नाही दादा आसपासच्या शेवट नव्हतं आता ही बाब आम्हाला दोघांना समजल्याच्या नंतर आम्ही दिल्लीला गेलो रिझर्व्ह बँकेचे लोक बोलवले आणि आठ दिवसाच्या आत बहात्तर हजार कोटीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवीन रस्ता हा शेतकऱ्यांना दाखवण्याच्या उद्देशिक असतो आता त्याला झाली आधी या देशातला शेतकरी कर्ज आहे आणि ते कर्जवाजा आहेत त्यांना कर्जातून मुक्त करा ही भूमिका मी देशामध्ये मांडतो पाजवणीमध्ये सांगतो पण सध्याच्या सरकारला त्याच्या उद्योगची आस्था नाही मध्यंतरी मोदी सरकारने या देशाचे उद्योगपती आहेत त्यांचे एक लाख आणि तीन हजार कोटी कर्ज माफ केले उद्योगपती शेकडो आहेत ते काही हजाराचं आहेत तसं नाही पण एक हजाराच्या आठ ज्यांचा नंबर आहे अशा उद्योजकांचा एक लाखाच्या वर्षी रक्कम मंजूर होते माफ होते आणि या देशाचा काळ्याऐची सेवा करणारा शेतकरी हा मात्र आज झगडतोय त्याच्या दुखण्याकर बघायचा या राज्यकर्त्यांचा विचार नाही आणि त्यामुळे साहजिकच आहेत सहकारी संस्था या चांगलीला चालवणं आणि सर्वसामान्य शेतकऱ्याची सामान्य माणसाची शक्ती ही एकत्र करून आपल्याला आर्थिक धोरणात चुकीशी करतायत अशा लोकांना बाजूला करायचा निकाल घ्यावा लागेल कर्नाटकच्या जनतेनं हा निकाल घेतला सवं देशाच्या अन्य राज्यांच्यासोबत एक त्यांनी आदर्श केला आणि त्यामुळे साजरीच आहे आज कर्नाटकच्या जनतेचा हा निर्णय देशातला अन्य विरोधी पक्षांच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास वाढवणार आहे आम्ही लोकांनी आता एक नवीन संघटना उभी केली ज्याचं नाव इंडिया इंडिया या संघटनेमध्ये जवळपास सात राज्याचे मुख्यमंत्री आहेत कर्नाटक बिहार बंगाल झारखंड दिल्ली पंजाब केरळ आणि अनेक पक्षांचे नेते आहेत आणि त्या ठिकाणी बसून आम्ही एकच विचार करतो आहे की सामान्य माणसाच्या हिताच्यासाठी राजकारण कसं करता येईल सरकारी धोरणं कशी असता येईल आणि त्यासाठी जे जे काही टसता येईल ते करण्याच्यासाठी आज त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेला आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की इंडियाच्या वतीनं जी सामान्य माणसाच्या हिताची दफूल करणारी जी धोरणं ठरतील त्या धोरणांना तुम्हा सगळ्यांचा सगळ्या अर्थानं त्या ठिकाणी पाठिंबा हा मिळण्याच्या उद्देशची आवश्यकता आणि हे सगळे प्रश्न आज महत्त्वाचे आहेत पण आजचं केंद्र सरकार या प्रश्नाच्या वेळी दुसऱ्या धार्मिक प्रश्नावर लोकांचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात अयोध्याचं श्रीराम मर्यादा फुले श्रीराम याच्याबद्दलचा आदर या देशातल्या सगळ्या लोकांना त्याचा गुन्ह्या अन्द असत नाही धरून मर्यादा हुशन रामच्या बद्दलच्या आदराच्या भावना या या देशातल्या कोट्यावधी लोकांच्या मनात आहेत देशाबाहेरचे सुद्धा जे भारतीय आहेत ते त्यांच्याही मनामध्ये आहे पण आज काय दिसतंय आज लोकांचे प्रश्न हे वाजवला ठेवायचे आणि मंदिर त्या ठिकाणी उभा राहिल्यानं कोणाचा विरोध नाही खरं सांगायचं म्हणजे त्या मंदिराचा इतिहास बघितला की मंदिर बाबरी मस्जिद फाजल्याच्या नंतर वाढण्याचा ज्यावेळी विचार झाला त्यावेळेला त्याची परवानगी ही राजीव गांधी प्रधानमंत्री असताना झाली त्याला शिलान्यास हा जो झाला तो राजीव गांधींच्या कालखंडामध्ये शिलान्यास झाला नंतरच्या काळामध्ये काही लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये ती केस अनेक वर्ष चालली आणि आत्ता अलीकडं त्या केसचा निकाल लागला आणि मंदिर बांधायला जवळच्या जागेत कोर्टाने मान्यता दिली आणि त्याचं काम सुरू करण्याचा विचार हा या ठिकाणी आलेला आहे आता ही फारसं वेळी असताना आणि हे वंदी व्हावं याच्यासाठी देशाच्या ताना कबऱ्याचे लोक जे काय आपल्याकडनं योगदान देत नाही ते द्यायचं काम करतात पण त्या रामभक्तांचा विचार राहिला बाजूला आणि रामाच्या नावावर राजकारण करण्याचं काम आज त्या ठिकाणी भाजप आणि आर एस एस यांनी सुरुवात केलेली आहे ही गोष्ट आपण गांभीर्याने घेतली पाहिजे मी याच्यामध्ये काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ नाही पण आज धर्माच्या नावावर मंदिराच्या नावावर समाज समाजामध्ये एक फटाचं अंतर कसं निर्माण करता येईल हा दृष्टिकोन राज्यकर्त्यांचा आहे राज्यकर्ते या देशाचा जो उफाशी शेतकरी आहे मजूर आहे कसे करिये त्याच्यासाठी भरित करत काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता दहा दिवस मी उपवास करत आहे रामाच्यासाठी रामाची त्यांची श्रद्धा त्याचा मी आदर करतो पण उपवास उद्या या देशाची गरिबी राहून नसल्यासाठी असा काही कार्यक्रम घ्यावा हे त्यांनी सांगितलं असतं सा। तर लोकांनी त्याचं कौतुक केलं असतं पण या सगळ्या गोष्टीच्याकडं मजूर फसना करू लक्ष नाही लक्ष या धार्मिक फसना समस्या याच्या भासून लोकांना वाजू न करणं हेच काम आज या ठिकाणी या देशात सुरू झालं आहे आणि म्हणून आपलं जाग राहावं लागेल एक राहावं लागेल आणि ते एक राहून आपलं लागावणं प्रश्न सोडवायला खबरदारी घेतली पाहिजे मला आनंद आहे की हो या ठिकाणी पराभव झाल्याच्या नंतरसुद्धा उत्तमराने आपलं काम जनतेची सेवा ही चालू केलेली आहे पराभव होतो जसा उल्लेख जनताने या ठिकाणी केला माझ्या आयुष्यात एकदा पराभव मी पाहिला मी राज्यसभा लोकसभा विधानसभा विधान परिषद याच्या चौदा निवडणुका लढलो चौदाशे चौदा जिंकून कधी मला फराभव माहीत नव्हता पण एका निवडणुकीत माझा फराभव झाला आणि ती निवडणूक वेगळी होती ती निवडणूक होती क्रिकेटची क्रिकेटच्या निवडणुकीमध्ये मी मुंबईचा अध्यक्ष होतो नंतर मुंबईच्या नंतर मी ऑल इंडिया वी सी आय त्याचा अध्यक्ष झालो त्याच्यानंतर मी आशिया खंडाचा अध्यक्ष झालो आणि त्या ठिकाणी एका निवडणुकीमध्ये माझा फराभव कलकट्याच्या एका माणसाने केला माझ्या धोक्याची के बाब होती पण नावध्वर्स नाही हे संस्था लोकांच्याच आहे आणि ते नाववर ध्वज नाही हे ठरल्यानंतर बी सी सी तर अध्यक्ष झालोच पण आशिया खंडाच्या ठिकाणी अध्यक्ष झालो आणि एक दिवशी जगाची क्रिकेट संघटना जी आहे त्याचाही मी अध्यक्ष झालो आणि सांगायचं असं धीर शोधायचं नाही काम सोडायचं नाही लोकांची आणि विषयाची बांधिलकी ही शोधायची नाही अखंड कष्ट करायचे जे सात असतं लोक त्याची नोंद घेतात उत्तम राहा तुम्ही चांगलं काम करतात तुम्ही संस्था उत्तम चालवतात तुम्ही लोकांचे संबंध चांगले ठेवतात तुम्ही सार्थन करताने चांगले चालवतात माझी खात्री आहे की सर्वसामान्य लोक तुमच्या भातीशी शक्ती उभी करतील आणि त्या शक्तीला साथ द्यायला मी काय आमचे अनेक सहकारी तुमच्यावर अखंड भरणान राहतील हा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद साहेब